गावाकडचं जेवण म्हटलं की भाकरी आणि वांग्याचा मसाला हा खास मेन्यू असतोच. या व्हिडिओमध्ये मी दाखवला आहे सोप्या पद्धतीने मस्त गावरान चवीचा वांग मसाला. गरमागरम भाकरी, भात किंवा चपातीसोबत तर ही भाजी अप्रतिम लागते. त्यामुळे ही भाजी नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या एकदम गावरान चवीच्या वांग मसाला रेसिपीला. तर वांग मसाला करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आधी पाहून घेऊयात. तर इथे मी 4 वांगी घेतलेली आहेत आणि त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे उभ्या 2 चिरा पाडून घेतलेल्या आहेत. तसेच यासाठी आपल्याला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, शेंगदाण्याचा कूट, हळद, काळा मसाला, मीठ, धने जिरे पावडर आणि बेडगी मिरची पावडर लागणार आहे. तसेच थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि थोडेफार आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप लागणार आहेत. आता भाजीसाठी लागणारं आपण वाटण करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तसेच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच आलंही घेतलेलं आहे. आता त्यामध्येच थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून याचं आपल्याला पाणी न घालता छान असं बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्यामध्ये आपण जी चिरून वांगी ठेवली होती ती घालून घेणार आहोत. ही वांगी चिरून आपण पाण्यामध्ये घालून ठेवली होती, त्यामुळे तेलात घालण्याआधी ती आपल्याला पाण्यातून काढून व्यवस्थित झटकून घ्यायची आहेत आणि मगच या तेलामध्ये घालायची आहेत. नाहीतर मग पाण्यामुळे आपल्या या तेलाचे शिंतोडे खूप उडायला लागतात आणि आपल्याला चटके बसतात. आता ही वांगी मिनिटभर या तेलामध्ये आपण चांगली तळून घेऊयात. काही वेळातच आपल्या वांग्यांचा कलर छान बदललेला असेल आणि आपली वांगीसुद्धा मऊसर अशी शिजलेली असतील. मग ही काढून एका प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊयात. आणि आता त्याच तेलामध्ये 1 चमचाभर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं की मग त्यामध्ये 7 ते 8 आपल्याला कढीपत्त्याची पानंही घालून घ्यायची आहेत. आता कढीपत्तासुद्धा चांगला तडतडायला लागला की मग यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेणार आहे. आता हा कांदा 1 मिनिटभर आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा 1-1.5 मिनिट या तेलामध्ये चांगला परतल्यानंतर त्याचा कलर काय सुंदर असा आलेला आहे. मग आता यामध्ये आपण बारीक चिरलेला एक टोमॅटोही घालून घेऊयात. आता हा टोमॅटोसुद्धा या कांद्यासोबतच आपण चांगला परतून घेणार आहोत. 1 ते 1.5 मिनिटामध्येच आपला टोमॅटो चांगला मऊसर असा शिजलेला असेल. आता टोमॅटोसुद्धा या कांद्यासोबत छान परतला गेलाय आणि मऊसर शिजलाही गेलाय. आता यामध्ये आपण जे वाटून ठेवलं होतं ते खोबऱ्या आणि आलं लसूणचं आपण वाटण घालून घेऊयात.
आता हे वाटणसुद्धा आपण या तेलामध्ये चांगलं परतून घेणार आहोत. आता हे वाटण एक मिनिटभर चांगलं परतत आल्यानंतर त्याचा कलरही छान असा बदलला जातो आणि त्याचा सुगंधही खूप खमंग असा येतो. आता जसजसं आपलं हे वाटण छान परतलं जातं त्याच्या किनारींना तेल सुटायला लागतं. मग यामध्ये आपण 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा धनेजिरे पूडही घालून घ्यायची आहे. आता हे सगळे कोरडे मसाले या वाटणासोबतच आपण चांगले परतून घेणार आहोत. आणि मसाले करपू नयेत म्हणून त्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर हे मसाले आपल्याला या वाटणासोबत चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आपले मसाले छान परतून होत आहेत तोपर्यंत एक ग्लासभर पाणी आपल्याला बाजूच्या शेगडीवर गरम करायला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपल्याला पाणी या भाजीमध्ये घालायचं असेल तेव्हा गरम पाणी आपल्याला घालता येईल. आणि आता हे पहा, आपले मसाले आणि वाटण किती मस्त असे परतले गेलेले आहेत आणि याच्या किनारींना छान तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता या मसाल्यांमध्येच आपण मगाशी तळून घेतलेली वांगी घालून घेऊयात आणि ही वांगीसुद्धा या मसाल्यांसोबत आपण एक मिनिटभर चांगली शिजवून घेणार आहोत. आत्ता लगेचच पाणी घालायची अजिबातही घाई करायची नाहीये. तर मसाल्यांसोबत ही वांगी एक मिनिटभर चांगली झाकण ठेवून आपण परतून घेतली आणि मग ती हलकीशी मऊसर झाली की मग झाकण काढायचं आणि ही वांगी परत एकदा चांगली हलवून घ्यायची आहेत. आणि अशा पद्धतीने जेव्हा याला मस्त असं पाणी सुटायला लागेल तेव्हा यामध्ये आपण जे गरम करून ठेवलेलं होतं ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला मस्त तेलाचा तवंगही येतो आणि भाजी आपली लवकर शिजते देखील. आता ही भाजी चमच्याने एकदा चांगली हलवून घेऊयात आणि त्याला एक उकळी फुटली की मग यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे आपल्या भाजीला एकदम घट्टसरपणा येतो आणि चव अगदी खमंग लागते. आता ही भाजी छान हलवून घेऊयात आणि त्यावर पूर्ण झाकण न ठेवता अशा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अर्धवट झाकण ठेवून याला एक 7 ते 8 मिनिटं चांगलं मऊसर असं शिजवून घ्यायचं आहे.
आता 7 ते 8 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात आणि यावर बारीक चिरलेली थोडी हिरवी कोथिंबीर घालूयात.
आणि आता काय झालं, एकदा हे छान मिक्स केलं की आपली झणझणीत आणि गावरान चवीची वांग मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. आता मस्त ही गरमागरम भाजी गरमागरम भाकरी किंवा मग चपातीसोबत आपण सर्व करूयात. ही चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला गावाकडची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. काय मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.